नमस्कार, सिटी न्यूजच्या नागपूर बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नागपूर आयुक्तालयातील हद्दीतील परिमंडल तीन अंतर्गत येणाऱ्या शांतीनगर आणि पाचपावली या पोलीस ठाण्याच्या हद्दीत करण्यात आलेल्या कारवाईमधील जप्त दारूचा साठा पोलिसांनी संयुक्तरित्या आता नष्ट केला आहे. न्यायालय आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या परवानगीने ही धडक कारवाई करण्यात आली.
नागपूर आयुक्तालय हद्दीतील शांतीनगर आणि पाचपावली पोलीस ठाण्यांच्या कार्यक्षेत्रात एक मोठी कारवाई करण्यात आली. शांतीनगर आणि पाचपावली पोलीस ठाण्यांच्या हद्दीत दारूचा साठा जप्त करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी नष्ट करणारी ही कारवाई करण्यात आली. पोलिसांनी जवळपास एक लाख शहाण्णव हजार रुपयांचा दारूचा साठा जप्त केला आणि तो नष्ट सुद्धा करण्यात आला. ही कारवाई न्यायालयाच्या आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या परवानगीने करण्यात आली. पोलीस प्रशासनाने यावेळी ही माहिती दिली की अशा प्रकारच्या कारवायांमुळे लोकांना नशा आणि नशामुक्त पदार्थांपासून दूर करण्याची प्रेरणा देण्यात येते.
होते. त्या दारूच्या गुन्ह्यातील जो जप्त मुद्देमाल होता तो नष्ट करण्याबाबत माननीय न्यायालयाची परवानगी घेण्यात आली होती. त्यानुसार अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांच्याकडे देखील पत्रव्यवहार करण्यात आला होता आणि आज रोजी आम्ही तो मुद्देमाल नष्ट केलेला आहे. ह्याच्यामध्ये पाचपावली पोलीस स्टेशनचा एकूण बावन्न गुन्ह्यातला एक लाख साठ हजाराचा मुद्देमाल जो आहे, सुमारे पाचशे ते साडेपाचशे बाटल्या या नष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे शांतीनगर पोलीस स्टेशनच्या जो आहे त्यांच्या पण एक तीनशे साडेतीनशे बाटल्या, सुमारे छत्तीस हजाराचा मुद्देमाल जो आहे तो आपण आज नष्ट करतोय. या कारवाईमध्ये माननीय एसीपी लकडगंज श्वेता खाडे मॅडम, त्याचप्रमाणे एक्साईज विभागाच्या दुय्यम निरीक्षक शांतीनगर पोलीस स्टेशनचे senior P I Vikrant Sangne sir आणि आम्ही हजर आहोत आणि हा मुद्देमाल आणि त्याच्या बाटल्या देखील आपण त्या पूर्ण क्रश करून नष्ट करतो आणि त्याप्रमाणे अहवाल माननीय न्यायालयाला सादर करतो.
सर, या निमित्त.
पाचपावली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कुठेही अवैध दारू विक्री करताना किंवा बाळगलेल्या स्थितीत मिळून आला तर त्याच्यावर कडक कारवाई ही केलीच जाणार आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारे जे कोणी अवैध धंदे करणारे लोक आहेत त्यांना आम्ही आवाहन करतो की कुठल्याही प्रकारे अवैध दारूचा व्यवसाय जो आहे तो करायचा नाहीये. आम्ही त्याच्या विरुद्ध कडक कारवाई करणार आहोत आणि नुसतं दारूचेच गुन्हे दाखल होणार नाही तर त्याच्या पुढे जाऊन त्यांच्या विरुद्ध प्रतिबंधक कारवाई जी आहे किंवा तडीपारीची कारवाई आहे ती देखील केली जाईल असं मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
अशा प्रकारच्या कारवाईमुळे पोलीस प्रशासन लोकांना नशा आणि नशायुक्त पदार्थापासून दूर राहण्याचा संदेश देत आहेत. समाज व्यसनमुक्त होण्याकरिता हे पाऊल उचलले जात आहेत. त्याबरोबरच पोलीस प्रशासनाच्या वतीने वेळोवेळी अशी जनजागृती केली जात आहे. आम्ही आपल्याला आणखी अपडेट देत राहू. बघत रहा सिटी न्यूज.